नमस्कार, मी साक्षी तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर हे बघा, आम्ही बाळासाठी दूध ठेवलेलं आणि ते मी तिला खेळत खेळत विसरूनच गेले की मी गॅसवरती दूध ठेवले. एक अर्धा लिटर तरी दूध होतं पातेल्यामध्ये आणि ते पूर्ण उतू जाऊन पातेलं पूर्ण जळालेलं. तर मग त्याच्यासाठी मी काही टिप्स पाहिल्या. तर मग हे मी पातेलं काढत होते तर निघत नव्हतं. मी अगोदर ते गरम पाण्याने धुवून घेतलं तर ते निघत नव्हतं. थोडं थोडं त्याच्यावरचे जे वरच्या बाजूचं होतं ते अगदी थोडं घासल्यानंतर निघत होतं, पण आतला जो भाग आहे तो अगदी करपून गेलेला, त्याच्यामुळं ते अजिबात निघत नव्हतं. तरी मी इकडे माझा खराब चाकू होता जो की तिच्या हाफ बड्डेला आणलेल्या केकबरोबर आलेला, त्याने मी काढत होते तर ते अजिबात निघत नव्हतं. मी बरेच दिवस झाले ट्राय करत होते, एका तीन चार दिवस झाले पातेलं माझ्याकडून जळलेलं, तर मग ते काही निघत नव्हतं. मग मी विचार केला हे काढायचं कसं, मग काही सर्च केलं तर मग तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आपल्या किचनमधली अनेकांकडून असं होतं की भांडी जळतात, दूध तर बऱ्याच बायकांकडून लक्षात राहत नाही. तर मग इथे आपल्याला लागणारे आपल्या खाण्यात जो सोडा असतो नॉर्मली आपण कुठूनही तो परचेस करू शकतो का आपल्याला आपल्या जवळच्या स्टोअरमध्ये, आणि बऱ्याच जणांच्या घरात सोडा असतोच, कारण आपण भजी वगैरे बनवायचे असतील तर आपल्याला सोडा लागतो आणि बऱ्याच गोष्टींना सोडा लागतो, तर सोडा प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. तर मी इकडून माझ्याकडे नव्हता तर मी इकडून दहा रुपयाला तो घेऊन आले स्टोअरमधून आपला किचन सोडा. तर मग आपल्याला आता हे पातेलं अजून काही गोष्टी लागणार आहेत, आपल्याला फक्त सोडा नाही लागणार आहे. तर मी इकडे पाणी घेते आणि पाणी पहिल्यांदा गॅसवरती गरम करायला ठेवते. तर काय काय लागणार आहे, फक्त सोडाच आपल्याला काफी आहे का, तर नाही आहे. अगोदर मी इकडे गॅसवर पातेलं थोडं पाणी गरम करून घेते. तोपर्यंत तुम्ही ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण हे बऱ्याच जणांकडून होतं आणि बऱ्याच जणांना बरेच जण असे भांडी टाकूनसुद्धा दिलेली आहेत काही काही जणांनी, त्यातील तुम्ही देखील असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की भांडी जळाली आहेत आणि कशी काढायची हे म्हणून टाकून दिलेले आहेत. तर इकडे मी आपला धुण्याचा सोडा जो असतो आपल्या बऱ्याच जणांना निरमा बोलतो आपण, कोणताही असेल तरी चालेल, आपल्या तसं नाही की हाच निरमा असावा. तर आपण जो सोडा असतो धुण्याचा तर तो आपण थोडा इकडे ॲड करणार आहे. प्रमाण तसं आपलं पातेलं आपलं भांडं किती मोठं आहे त्याच्यावर तुम्ही घेऊ शकता अंदाजे, असं काही नाही आहे.
हे आपल्याला आता थोडी ह्याला उकळी आणून द्यायची आहे. हे उकळ छान प्रकारे, कारण आपण नंतर खाण्याचा सोडा जर त्याच्यात ॲड केला तर त्यालाही ॲड कसा करायचा हे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की समजेल. तर मग हे आता ह्याला उकळी यायला लागलेली आहे, उकळी यायला लागलेली आहे, पण आपल्याला जो वरचा भाग आहे तो तसाच राहील, जर आतमधलाच फक्त निघून जाईल. तर मग आपल्याला आता हे पाणी जे आहे ते वरच्या बाजूला देखील थोडं थोडं लावून घ्यायचं आहे, जे की आत निरम्याचं पाणी आहे ते वरच्या बाजूला सुद्धा लावून घ्यायचं आहे. हे बघा, हे बाजूचा जो भाग आहे त्याच्यावर आपल्याला ते आतमधलं निरम्याचं पाणी उकळलेलं जो गरम झालेला आहे ते वरच्या देखील बाजूला लावून घ्यायचं आहे, अदरवाईज ते निघणार नाही, ते तसंच राहील आणि आतली बाजू पूर्ण निघेल. तर मग आपल्याला ते आतमधलं पाणी बाजूला लावून घ्यायचं आहे. म्हणजे आता उकळी पाण्याला तुम्ही बघू शकता उकळी यायला लागली आहे. निरम्याचं पाणी शक्यतो उतू जात नाही, त्यामुळे ते खळखळ उकळून दिलेलं बरं, कारण ते आतमधलं सगळं साफ करतं पातेलं, जेवढं की ते करपलेलं आहे, जळालेलं आहे. तर आपल्याला अजून सोडा ॲड करायचा आहे, पण तो कसा आहे ते तुम्ही पहा. अगोदर आपण हे कडेचा जो भाग आहे त्याला पूर्ण पातणी लावून घेऊया आतमधलं, कारण ते वरचा भाग निघणार नाही त्याच्यासाठी. आता याला इकडे हळूहळू उकळी यायला लागलेली आहे पाण्याला. हे बघा, आता तुम्ही पाहू शकता सहज वरचाही भाग निघायला लागलेला आहे. ते पाणी मी वरच्या भागाला लावलेलं तसं तसं ते निघायला लागलेलं आहे. काळपटपणा जे जळालेलं आहे ते अगदी हळूवार मी ते घासते काढते. तुम्ही चाकू तर पाहताय कसा आहे, त्याच्यावर अंदाज लावू शकता. तर मग इकडे मी अगदी हळूवार हाताने हे काढते, अगदी निघते सोप्या हाताने. तर मग आपल्याला इकडे आता सोडा ॲड करायचा आहे. तुमचं जसं माप असेल भांड्याचं तसं तुम्ही सोडा घेऊ शकता. आणि सोडा टाकल्यानंतर माझ्याकडून थोडा जास्त झालेला आहे सोडा, तुम्ही थोडा कमी देखील घेऊ शकता, कारण हे पातेल्याच्या बाहेर यायला लागलेलं आहे. तर मग तुम्ही असं गॅसवरती मी बाजूला काढते, गॅसवर धरते, कारण ते उतू जाते आणि उतू गेलेलं चांगलं आहे, कारण ते बाजूचा जो भाग आहे तोही आपला सहज निघेल, आपल्याला जास्त तिथे मेहनत घ्यावी लागणार नाही. तर हे बघा खळखळ उकळतंय आणि हे असंच उकळी येऊन द्यायचे चांगली, कारण हे पटकन इझिली जेवढं ते कमी उकळेल तेवढं आपल्याला त्याला घासण्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. तर मग ते जास्त जेवढं उकळून देऊ आपण तेवढं ते चांगलं आहे. तर मी इकडे उकळून घेतलेले बऱ्यापैकी हे सहज भाग निघलेला आहे वरचा, तुम्ही पाहू शकता. पण आपल्याला हे पाणी नंतर देखील लागणार आहे, त्यामुळे आपल्याला दुसऱ्या भांड्यात पाणी काढून घ्यायचं आहे. अगोदर आपण हे पातेलं घासून पाहू किती निघतंय.
तर मग आपल्याला जर पाणी पुन्हा पुन्हाही लागू शकतं. तर मी आता सहज घासलेले खालचा भाग जास्त जळालेला असतो, तर त्याच्यामुळे मग आपल्याला हे पाणी पुन्हा त्यात ॲड करायचं आहे. पण जो निरमा असतो तो भांड्याच्या तळाला साचलेला असतो, त्या पाण्याच्या तळाला त्या आपण पातेलं घासेपर्यंत निरमा साचलेला आहे, हे तुम्ही पाहू शकता. मग मला थोडं पाणी कमी करायचं होतं, तर मग मी ह्या पातेल्यातलं पाणी ओतून दिलेलं आहे आणि डब्यात जे पाणी आहे त्यानेच फक्त मी ते पातेलं थोडंसं पाणी त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. तेवढं म्हणजे त्या पातेल्याच्या खालच्या बाजूला जेवढं पुरेसं आहे तेवढंच मी घेतलेलं आहे. आता इकडे आपण ह्यालाही उकळी आणून देऊया. हेही उतू जाणार आहे आणि उतू गेलेलं म्हणजे वरती आलेलं कधीही चांगलं, मी तुम्हाला अगोदरच म्हटलेलं आहे, कारण हे आपला सहज वरचा भाग निघू शकतो. हे बघा, अगदी सोप्या पद्धतीने मी जास्तही घासलेलं नाही आहे, पण मला ॲक्च्युली भांड जी भांडी आहेत मी बाहेर घासते, तर त्याच्यामुळे मग मला हे पातेलं मी बाहेरून घासून आणलं, तिथे मी व्हिडिओ शूट करू शकत नव्हते, तर त्याच्यामुळे मी डायरेक्ट हे तुम्हाला घासलेलंच दाखवलं. तर आता मी पाणी उकळून घेतलेलं आहे. तर इकडं बघा, आता मी हे सहज घासतीये, थोडं किचनवरतीच घासते. तर हे बघा, आपल्याला थोडं थोडं पाणी लागणार आहे, जेव्हा आपण भांड्यात पाणी ओतून घेऊ त्यावेळी हे छान प्रकारे निघतं. अगदी आपल्याला हलक्या हाताने हे घासायचं आहे, तरीसुद्धा हे अगदी छान प्रकारे पांढरं पांढरं असं निघतंय. आणि मी हे किचनवरती घासते कारण बेसिन थोडं पलीकडे आहे, तिथे मी व्हिडिओ शूट करू शकत नव्हते, त्याच्यामुळे मग मी डायरेक्ट तुम्हाला किचनवरतीच ते साफ केलेलं दाखवते. हे बघा, मी हलक्या हाताने घासलेलं आहे आणि पातेलं अगदी छान प्रकारे निघलेलं आहे. आणि आपण याच्यामध्ये अजून दूध वगैरे थोडंफार उकळून ठेवलं, उकळून म्हणजे गरम केलं तर हे जातला काळपट भाग राहिलेला आहे नॉर्मली, तो अजूनही छान प्रकारे निघू शकतो. मी आत्ता जस्ट आपल्याला जे घासून त्याचा जो फायनल रिझल्ट आहे तो मी दाखवलेला आहे, पण बऱ्याच दा हे छान प्रकारे निघलेलं आहे.